नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. कसे आहेत? नेहमीचा आपला प्रश्नच असतो सगळ्यांना, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर सगळे बरेच असतील अशी अपेक्षा करतो आपण. आणि आज काय चाललं आहे आपलं, तर आपला संपला आहे मसाला. मसाला म्हणजे चटणी, काय काय ठिकाणी येसूर पण म्हणतात. तर आपली चटणी संपली आणि मग आता सुवर्णाने घेतली आपल्याला चटणी बनवायला, मसाला बनवायला. तर इथं बघू शकता तुम्ही, आता आपण चूल पेटवली इथं. बघा, हे चूल पेटवली इथं, साहित्य घेतलं आहे आता तिने. तर बघू आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघू आपण, विचारू तिला. ज्यांना कोणाला बनवायचा असेल मसाला किंवा रेसिपी बघायची असेल गावाकडची, एकदम अस्सल तिखट मिरचीचा मसाला असतो बघा आपला. नादखोळात नुसता खाल्लं की नुसतं चारचार करणारी मिरची असते आपल्याकडं. हे बघा, लाल झरत मिरची आहे नुसती, बेगडी मिरची नाही आपली, गावरान मस्तपैकी अशी तिखट गावरान मिरची आहे बघा. लवंगी मिरची म्हणतात ना, तशी लवंगी मिरची आहे आपली. बघा तुम्ही, आपण करतोय मसाला आता.
चूल पेटवती.
चूल पेटवते बार आपली चूल पेटत आता.
हम्म.
आपण घेतले ते लाकडं, ह्याची आपली येडी बाबळीची लाकडं आहेत बघा हे. आणि त्याच्यात प्लॅस्टिकचा कागद टाकलाय, त्याच्यामुळे चूल पेटते. पहिलं रॉकेल भेटायचं चूल पेटवायला, पण आता काय रॉकेल बंद झालं आहे, त्याच्यामुळे आपण प्लॅस्टिकच्या कागदाचा उपयोग करतो. म्हणजे आपल्या पृथ्वीवरचं प्लॅस्टिक पण नष्ट करण्याचा प्रयत्न राहतोय आपला. साहित्य काय काय घेतलं का तू मिरची ह्याला
अहो एक कच्चा मसाला आहे.
चटणी बनवाय? कच्चा मसाला.
हम्म.
हां, हे बरं, आपण किती किलोचा मसाला करतोय?
हा एक कच्चा मसाला आहे
ही दीड किलो मिरचीचा मसाला आहे ना, त्यासाठी हे मसाला किती घेतला आपण?
दीड किलोचा. हम्म.
म्हणजे हे काय म्हणतात त्याला, कच्चा मसाला, कच्चा मसाला दीड छटाक घेतलाय.
दीड छटाक, दीड छटाक.
अजून
धनं घेतलंय दीड पावशेर.
धन दीड पावशेर. हां
आणि हे एक छटाक तीळ घेतलंय पांढरं,
हां, तर हे तीळ घेतल्यात बघा आपण. किती आहे ते?
एक छटाक.
एक छटाक तीळ.
आणि हळकुंड पण एक छटाक घेतलं तर.
हे बघा, हळकुंड एक छटाक. हां, खोबरं पावशेर घेतलं.
आणि खोबरं पावशेर घेतलंय का तर खोबऱ्याने तिखटपणा मरतो.
हां
आणि कांदा पण घेतलाय मी, लय थोडा कांदा घेतलाय.
हां
आणि सूट, सूट बडीशेपची सूट नसती का, पोळ्या टाकतो आपण ते सुटे हे.
हां हां
आणि कांदा एवढंसं घेतलाय कारण की आपण रोजच्या भाजीला कांदा वापरतच असतो.
हां
आणि खोबरं जास्त टाकलं म्हणजे दीड किलो मिरची त्याला अर्धा किलो खोबरं टाकलं तर तिखट मरून जाईल.
हां हं हं.
आणि आपल्याला तिखट भाज्या लागतात ना.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणता कांदा दीड किलो एवढसा कसा काय घेतलाय, तर कांदा कमी घेण्याचं कारण म्हणजे काय असतं,
कांदा कमी का घेतला माहिती आहे का? कांदा लय झाला ना त्यात मसाला इटतो. आमचा एक वर्ष विटलेला मसाला, इटणं मसाला म्हणजे असा वास मारतो. आणि भाजी टाकलं ना, भाजी केली ना तर कालवण असं इटले आणि वास मारतं.
आंबट आंबट कालवण लागतं, मग त्याच्यामुळं आपण कांदा घेतलाय कमी.
हम्म हम्म.
हां, आणि हे घेतले आपण हे दीड किलो मिरची आहे बघा.
तिखट झणझणीत लाल जरद.
हां, लाल जरत एकदम मस्तपैकी गावरान.
आणि ज्याला बेगडी मिरची टाकायची ती टाकू शकते, म्हणजे कलरला नाही का, ज्याला आपण तरी मसाला वापरतो ना, मग आता तरी मसाला म्हणजे मिरची पावडर ज्याला कालवणाला तरी येण्यासाठी जे वापरतात त्यांनी ह्या काळ्या मसाल्यात बेगडी मिरची टाकली तरी चालते.
हां, बेगडे मिरची फक्त कशासाठी?
आता दीड किलो मिरची आहे ना, त्याला आत पावच बेगडी मिरची लागते. दीड किलो मिरचीला ह्या ही मिरची दीड किलो असली का त्याला बेगडी मिरची आत पाव टाकायची, कारण की सगळा लाल जरत होणार, म्हणजे थोडीच टाकायची.
हां, त्याच्यामुळं बेगडे मिरची घ्या, आपण नाही टाकली तरी चालते, कारण आपण घरकुल हे ज्यावेळेस कालवण बनवत असतो म्हणजे भाजी, त्या टायमाला आपण टाकतच असतो, त्यामुळे तरी मसाला टाकला की त्याचं काम झालं.
हम्म. म्हणजे ज्याला कोणा कोणाला अशी आवड असते, आवडीने टाकतात, ज्याच्या त्याच्या कोणा कोणाला आवड असते की मसाला करताना बेगडी मिरची टाकायची म्हणजे तरी छान येते असं माणसाचं म्हणणं. आता तवा गरम झालाय, त्यात मी तेल टाकायला लागले.
हे तेलाचं प्रमाण किती घ्यायचं काय?
प्रत्येकाला अंदाज असतोच की स्वयंपाक करता करता.
हां, तरी पण आपल्या प्रेक्षकांना समजलं पाहिजेत ना की बाबा आपण किती तेल टाकलं पाहिजे.
हम्म.
नाही ते एखादा मसाला पवन असंच तेल टाकते ना त्याच्यात,
नाही नाही एवढं बी तेल नाही टाकायचं, दोन पाया तेल टाकायचं आणि कमी वाटलं तर टाका वरनं, कारण की जास्त झालं ना तर मसाला कुटूनच होत नाही. कारण की मसाला पूर्ण कुटून कोण कोण पावशेर किंवा अर्धा किलो तेल असं गरम करून असं उकळून खा खा दुमतायला मसाला नेतात तेल, पण ते चालतं नेलेलं. पण असं मसाल्यात जास्त तेल होऊ देऊ नका, कारण की असं मसाल्यात तेल नेलं ना तर ते कुटून देणारे माणसं कुटून देत नाही, कारण की कुटून होतच नाही मसाला तसा. त्यामुळे दोनच पाय.
म्हणजे मिरची सादळून जाते तेलाने.
नाही नाही मिरची नाही साधारण जात, पण हे मसाला आहे ना असं पावल्या पवून जातं ना हे तेला सगळा, मग असा किचकिच होतो हे सगळा मसाला.
हां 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 हां
मिरचीला तेल आपण कमीच टाकतो, पण ही भाजायला जास्त तेल टाकावं लागतं ना, मग त्यामुळे दोनच पाया टाकायचं, लय नाही टाकायचं.
बर, तर बघा मित्रांनो, दोन किंवा अडीच पळ्यात तेल वापरा तुम्ही. जाळ लागलाय का व्यवस्थित? ओके, चालू आहे.
हम्म चालू आहे जा.
तर आता घेतलंय बघा मित्रांनो हळकून टाकायला तेलात मस्तपैकी तेल गरम झालंय.
आता हे दिसताना बघा कसं दिसतंय आणि परत बघा कसं दिसतं.
हां, आता सध्या पिवळं हळकुंड आहे ते, हळकुंड पिवळंच असतंय, ते माणसं उगाच म्हणत नाहीत.
हा कोण पिवळच असतं, पण ते नाही का काय होतं माहिती आहे का, भाजलं ना अशा बुडबुडे आल्या आणि येतात त्याला साईडला, असं असतं.
हां, माणसं म्हणतात बघा अर्ध्या हळकुंडाने पिवळा झाला, मन आहे काहीतरी.
<laughs>
तर बघा याचा कलर लगेच बदलला बघा.
पहिलं हळकुंड का टाकायचं ते मी तुम्हाला सांगते, कारण की नाही का हळकुंड तेलात टाकलं ना तर हळदीसारखा कलर होतो, म्हणजे तेलाला ह्या दिसलं का
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
तेल काय असं होतं का,
हां, नव्हतं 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 एकदम हळदीचा कलर आला त्याला.
मग आता हळदीचा कलर तेलाला आलाय आणि ह्याच्यात लगेच खोबरं टाकायचं, म्हणजे खोबरं पिवळं होतं.
ओके ओके ओके.
म्हणून पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा हळकुंड टाकायचं, मग खोबरं टाकायचं. आवाज येतोय दिसला का?
बघा मित्रांनो, बघा कसा आवाज येतो याच्यामध्ये, तडतड तडतड, म्हणजे आपल्या हळकुंड आता भाजून झाल्यात.
आणि मग असे कसे दिसत होते, आता अशा बुडबुडे आल्या आणि दिसते त्याला, दिसल्या का बलून्स थोडे थोडे.
हां, हम्म.
आता मी काढते ह्याच्यात.
हो का, तव्याच्या साईडला असं घ्यायचं पहिलं. कोण तव्यात भाजतं कोण घमेल्यात भाजतं.
हां, म्हणजे तेल नितळून निघतंय त्याच्यातून हळकुंडामधलं सुक्कं सुक्कं.
हम्म.
आता सध्या लय ऊन झालंय बघा मित्रांनो. आणि आपल्या ह्या आंब्याच्या सावलीला, इथं आहे आंब्याचं झाड आणि इथं सावलीलाच आपण ते बांधलं.
आता मी ह्याच्यात टाकायला लागले खोबरं.
त्या तेलात हळद मिक्स झाली, हळकुंड ते लगेच खोबऱ्याला पण कलर आला पिवळा.
बघा ना, त्यामुळे तर पहिलं हळकुंड टाकायचं, मग लगेच खोबरं टाकायचं, कारण की खोबरं पिवळं होतं लगेच.
हां, खोबरं पण भाजून घ्यायचं आहे ना.
हम्म. दुसरं सामान आहे पण पहिलं खोबरं टाकायचं, का तर त्याला हळदीसारखा कलर आहे म्हणून.
हां, ओके.
वाटते का ना हळद टाकले आपण ह्याच्यात,
हम्म, वाटायला लागलं.
पण हे हळकुंड्याचा कमाल आहे. तर आता आपलं खोबरं बी भाजून झालंय, ते काय करपलं नाही, तसंच भाजायचं असतं.
खरपूसच भाजावं लागतं आहे ना.
हम्म, कारण की खोबरं असतं ओललं, त्यामुळे खरपूस भाजून घ्यावं लागतं.
घ्या काढून आता खोबरं. ते
आता आपल्या चुलीचा जाळ जरा कमी करावा लागेल मला.
तेल भरपूर गरम झालं आहे ना.
हम्म, जसं तव्यात बसून तसं टाकून भाजून घेणार.
तर मित्रांनो आता आपण ह्याच्यात टाकले बघा धनं, दीड पावशेर धन आहेत. त्या तव्यात काही बसत नाहीत आपल्या, म्हणून आपण थोडं थोडं भाजून घ्यायला चालू केलं आहे. तिकडं बघा, तिकडं आहेत अजून थोडं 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 घेऊन भाजायचं आपल्याला.
कोण कोण असं लोखंडाच्या कढईत भाजतं, मोठी कढई घेऊन. माझ्याकडे ती कढई नाही म्हणून मी लोखंडाच्या तव्यात घास भाजून घ्यायला लागले. पण आम्ही लोखंडाच्या
तुम्ही म्हणसाल हे त तवा लय काळा आहे, हे चुलीचा तवा आहे आणि हा लोखंडी तवा असल्यामुळे काळाच असतो. आणि अशा मसाला हे भाजायसाठी अशी म्हणजे लोखंडाचीच काळी भांडी लागतात, म्हणून हे तवा काळा दिसतोय. नाही तर तुम्ही म्हणसाल आला काय हे कसे राहत्यात, आणि किती काळा तवा आहे. पण हे लोखंडी तवा आहे आणि चुलीवरती काळाच होत असतो.
बरेच लोकांना ओळखू आला असेल तवा लोखंडाचा आहे हा म्हणून.
हां, जे खेडेगावात राहते त्यांना लगेच लक्षात येईल. या हळकुंड बाजूला खोबरं बाजूला असं का केलंय तो? एकत्र मिक्स का नाही ठेवलं?
अहो हे खोबरं आहे ना, सगळा मसाला कुटून झाला ना मग खोबरं द्यावं लागतं शेवट कुटायला त्यात.
हां, शेवटी का?
हा, म्हणून खोबरं बाजूला काढून ठेवलंय मी.
म्हणजे ह्यात आधीवर मिक्स करत नाहीत म्हणून वेगळं वेगळं ठेवलं आहे का तू?
आणि हा हा आणि तर हम्म,
बर बर बर, ठीक आहे.
आता बघा इथं खोबरं आहे आणि त्या खोबऱ्यात लसूण टाकायचा.
हां, नाही का?
लसूण बी ह्याच्यात टाकायचं नाही, लसूण कच्चा टाकायचा पण खोबरं तर टाकायचा. आणि सगळ्यात शेवट सगळा मसाला कुटून झाल्यानंतर लसूण आणि खोबरं कुटायला द्यायचं.
बर,
आता आपलं धन भाजून झालंय तर मी काढते,
आणखीन धनं आपण घेतल्यात बघा आता ह्याला
टाकले. आता यात मी तेल टाकते थोडंसं.
भाजायला.
हम्म.
पहिले तेल हे हे धन होतं ह्याच्यात, हे झालं आहे का नाही, तेल गेलं.
हा
आता हे त्यासाठी
आता त्या मी मगाशी दोन अडीच पळ्या तेल टाकलेलं ना, तर त्यात आपलं धन आणि खोबरं आणि हळकुंड भाजून झालं, जसं लागेल तसं टाकायचं.
हम्म आता हे काय आहे, तीळ घेतल्यात ना भाजाय आपण,
ते घेतलंय आणि त्यात थोडंसं तेल टाकलंय मी, तेल तेल उडायला लागलंय त्यातनं. आता मी मगाशी तसंच असतंय, तेलाने हे का ते चोपलं ना मग नाही उडत.
सगळ्या अंगा उडायला लागल्या तीळ. <laughs> हा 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 हा
आता मगाशी मी म्हणलेलं दोन अडीच तेल पाया होता आहे का नाही.
झालं बंद, झालं बंद आहे का नाही. तेलात पवलं तरच ते अंगा उडते नाही का, जणू काय दिवाळीच्या फटाकड्या उडायला लागल्यात असं वा वाजायला लागलं होतं, ताड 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 ताड.
हम्म. तर बहिणीनं कधी बी काय करायचं, दोन अडीच पाया तेल वाटायचं आणि त्यात अगोदर हळकुंड भाजून घ्यायचं, खोबरं भाजून घ्यायचं, धनं भाजून घ्यायचं आणि परत जसं लागेल तसं तेल टाकायचं. कारण की ह्या तेलाला पण जास्त तेल खपत नाही, कारण की ह्याच्यात जास्त तेल झालं काही पचपची राहणार, मग मसाला तुमचा कुठून होणार नाही. आणि धनाला पण जास्त तेल खपत नाही, कारण की धनं बी असं सुटसुटीत असते. जास्त तेल लागलं तर खोबऱ्याला आणि त्या हळकुंडाला तेल खपतं जास्त, असं असतं.
तर घेतल्यात आपण तीळ काढून.
तर तेज पान मी टाकायला लागले,
तमालपत्रच म्हणजेच ते तेजपत्ता आहे ना, तमालपत्र पण म्हणतात बघा.
तेजपत्ता. हां हम्म.
तर हे घेतले आपण तळाय आता.
ह्याला काय लय तळायची गरज नसते.
हां, हे आपलं थोडं थोडं आपलं भाजून घ्यायचं आहे.
हम्म. हा
ओके.
झालं. आता आपण ह्याच्यात
हां, हे बाकीचा कच्चा मसाला टाकणार आहे ना.
कच्चा मसाला टाकून घेणार आहे.
तर हे दीड छटाक घेतलेला आपण कच्चा मसाला आहे बघा. त्याच्यात जायपत्री, हे दालचिनी, इलायची, परत अजून लवंगा.
तर आता तुम्हाला ह्या कच्च्या मसाल्याचं मी सांगते, कच्चा मसाला जास्त झाला मसाल्यात तर मसाल्याला तिखट होतं, आणि तिखट झालं असं तिखट नाही होत नुसता असं झणकार मारत नाही का,
हां, जणकारा एकदम जबरदस्त असा म्हणजे तिखट होतो आणि जुलाब जुलाब लागण्याची दाट शक्यता असते बघा तशा मसाल्याने.
ह पोटात आग पडते. हा
तर हे पण कच्चा मसाला पण जास्त खाण्याचा उपयोगी नाही त्याच्यात. तर आपलं
आपण जेवण केलं का लगेच आपल्या थोड्या वेळाने कालवानाने आपल्या पोटात अशी आग पडते.
हां, त्याच्यामुळे हे जास्त वापरायचा प्रयत्न करायचा नाही बघा, थोडा थोडाच घ्यायचा.
हम्म.
ते झाला आपला कच्चा मसाला बघा भाजून तळून ते घेतलाय काढून आता ते त्याच्यात. आता ह्याच्यानंतर काय भाजायचे?
हे दाखवा कच्चा मसाला.
हां
ते दिसतंय कच्चा मसाला दिसतंय, तमालपत्र दिसतंय, धन दिसतंय, हळकुंड येतं.
हां, इकडं खोबरं सूट पण भाजून घ्यायची तळून.
आता आपण हे सूट सूट टाकणार. हम्म हो, पण थोडीशीच घ्यायची, मी दोनच घेतले सूट,
बर, हां हां.
लय नाही घ्यायचं सूटला. तर सूट झाली आता तळून आपली. ही सूट म्हणजे ना काय माहिती का तुम्हाला?
काय मसाल्याला सूट दिली काही? आपण नाही का आता कपड्या दुकानात गेलो की म्हणतो वा आम्हाला ह्या कपड्यावर काहीतरी सूट द्या की, तसं हे मसाल्याला सूट द्यायची का मग?
तसं नाही हो, नाही ती वाळायच्या आधी ओली असताना काय असते ती अद्रक.
हां, अद्रक असते. हां,
हम्म. आणि मग कोण कोण अद्रक बी टाकतं आणि कोण कोण सूट बी टाकतं, पण आपल्याला मसाला लय दिवस.
असं आहे का? हां, बरं बरं. आता हे कांदा घेतला का भाजायला?
हां कांदा सगळ्यात शेवट भाजायचा.
हं.
काय माहिती आहे का, हे कांदा भाजून झाला ना की तव्यात ठेवायचा एकदम कडक व्हायला.
हां हां ओके ओके ओके
आता मी कांदा अगोदर भाजला असता मला लगेच काढून कशात तर टाकावं लागलं असतं आणि मग बाकीचं सामान.
असं आहे का? म्हणजे आता हे कांदा भाजून कडक व्हायला ठेवायचा तव्यात.
हां, त्यामुळे शेवट भाजायचा, पहिल्यांदा ह्याला भाजायचं नाद करायचं नाही.
तर बघा कांदा सगळ्यात शेवटी भाजायचा आहे, बघा लक्षात ठेवा, आधीच नाही भाजायचा तर आपल्याला तळून नाही घ्यायचा आहे.
आज कांदा मी लय थोडा घेतलाय, कोण कोण कांदा टाकतच नाही. असे लय लोक आहेत की कांदा मसाला टाकत नाही, कारण की मला कसं काय माहिती, मी मसाला कुटायला जाते ना तिथं बरेच महिला येतात मसाला कुटायला, मग ते म्हणतात आम्ही नाही टाकत कांदा, रोजच्या भाजीला असतोच ना कांदा. तर मी म्हटलं मी टाकते, पण मी थोडासाच कांदा टाकते, लय नाही टाकत.
हां, आणि मसाला इटण्याचा चान्स जास्त राहतो कांद्यामुळं, त्याच्यामुळं कांदा कमीच वापरायचा.
हम्म हम्म त्यामुळं बरंच टाकत नाहीत.
तर मित्रांनो आजपर्यंतच एवढंच. आणि उद्याचा जे आपण चटणी बनवलेला भाग आहे, म्हणजे आपण कुटलेली डांक्यावरती ह्याच्यावरती जी कुटलेली चटणी आहे ते आपण उद्याच्या भागामध्ये बघू.
म्हणजे कुटलेला
आजच्या पुरतं एवढंच मर्यादित. तर भेटूया पुढच्या भागात.
मसाला कुटलेला नक्की बघा.
नाही तर अर्धाच व्हिडिओ बघसान आणि तुम्ही म्हणताना अर्धीच माहिती सांगितली.
हम्म
उद्याच्या भागात आपण संपूर्ण मसाला म्हणजे चटणी बनवलेली माहिती आपण त्याच्यात देणार आहोत.
हम्म आणि ती डंक्यात कुठली कशी कुठली ते सगळं त्याच्यात आहे, म्हणून उद्याच्या भागात नक्की बघा.
तर व्हिडिओ मिस करू नका, नक्की उद्याच्या भागात बघा.
हम्म.